मंत्री Jaykumar Gore यांनी रामराजे निंबाळकरांवर हल्लाबोल केलेला आहे. रामराजे निंबाळकरांच्या सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार स्टेटसला जोरदार उत्तर दिलेलं आहे. सुरुवात तुम्ही केली होती पण नियतीनं तुमचा शेवट केला असं नाव न घेता Jaykumar Gore यांनी रामराजेंना टोला लगावलाय. सत्तेशिवाय काही माणसं जगू शकत नसल्याचा टोलाही त्यांनी लगावला. निवडणुकीआधी आपल्याला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागानं छापा टाकलेला होता. हे छापा सत्र पूर्ण झाल्यानंतर रामराजे यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या स्टेटसला सुरुवात तुम्ही केली पण याचा शेवट मीच करणार असं स्टेटस ठेवलेलं होतं आणि या स्टेटसला कराडमधील जाहीर कार्यक्रमात मंत्री Jaykumar Gore यांनी उत्तर दिलेलं आहे. यावेळी सुरुवात तुम्ही केली होती पण नियतीनं तुमचा शेवट केला असा टोला Jaykumar Gore यांनी रामराजे निंबाळकरांना लगावलाय.
आपण सगळ्यांनी अनुभवले. म्हणजे ही निवडणूक व्हायच्या आधी अगदी महिनाभर जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल करून आत टाकता येते का ह्याचा प्रयत्न केला होता, पण परमेश्वर नीतीनं न्याय दिला. आपण सगळ्यांनी बघितलं आणि नीतीनं शिकवली. एक पोस्ट वाचली परवा आणि खूप व्हायरल झाली की आता सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. अरे सुरुवात तुम्ही केली होती आणि नियतीनं तुमचा शेवट केला आहे, नियतीनं शेवट केला.